नमस्कार, आजची माझी रेसिपी कांद्याच्या पातीची सुकी भाजी. चला तर एक जुडी मी कांद्याची पात इथं कापून धुवून घेतलेली हे बघा. चला तर हे बघा, मी ना गॅस पेटून कढई तापू तापायला ठेवून त्यात तेल टाकलंय दोन तीन वरगळे. आता ही धुतलेली कांद्याची पात त्याच्यात टाकू. याला आता चांगलं हलवून घेऊ. आता याला आहे ना पाणी सुटन, हे बघा. आता हे जे पाणी सुटन त्याच्यातच ते आठ ते दहा मिनटं आहे ना याला आहे ना कांद्याची पात अशी शिजून घ्यायची. हे बघा, याला पाणी सुटत चाललंय. हे बघा, त्याच्यातच चांगली शिजून घेऊ याला. मटकीची डाळ आहे ना आपण नंतर टाकू. याचं पाणी ना आटूपर्यंत आहे ना तोवर आपण आहे ना याचा वाटण तयार करून घेऊ.
हे बघा, वाटण करण्यासाठी मी इथं आहे ना पाच ते सहा हिरवी मिरची घेतलेली आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे आणि पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घे घेतलेले आहे. आता हे ना पाणी न घालता घालता मिक्सरमधून आहे ना बारीक करून घेऊ. हे बघा, आपलं भाजीतलं पाणी ना कमी झालंय थोडंसं. हे बघा, आता यात आहे ना आपण थोडीशी ना मटकीची डाळ टाकू. त्याला आता आहे ना शिजून देऊ पाच मिनटं. हे बघा, आपलं पाणी सगळं आटलेलं आहे आणि डाळ पण शिजलेली याच्यातच. हे बघा, हे बघा, भाजीसाठी मी ना वाटण बघा कसं केलेलं आहे. हे बघा, पाणी न घालता नुसतं बारीक केलेलं आहे. आता हे वाटण आहे ना आपण आहे ना याच्यात टाकू. चवीनुसार मीठ टाकू. आणि याला आता आहे ना चांगलं मिक्स करून घेऊ. याला आता आहे ना पाच मिनिटाचं थोडंसं वाफेवर ठेवू. हे बघा, पाच मिनटं झालेले आहे. आपली कांद्याची पात कशी शिजली बघा. हे बघा, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये.